नमस्कार मित्रांनो, टी वाय मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, भारतीय क्रिकेटचा दिग्गज विराट कोहली आणि बॉलिवूड अभिनेत्री अनुष्का शर्मा यांना देशातील सर्वात लोकप्रिय तसेच पॉवर कपल मानले जाते. दोघांचे लाखो चाहते आहेत आणि जेव्हा विराट मैदानावर असतो तेव्हा अनुष्का स्टँडवरून त्याला पाठिंबा देताना दिसते. या कपलची हीच गोष्ट चाहत्यांसाठी खास आहे. ही जोडी अकरा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी विवाहबंधनात अडकली आणि तेव्हापासून त्यांची केमिस्ट्री लोकांसाठी एक आदर्श बनली आहे. तुम्हाला माहीत आहे का, विराट आणि अनुष्का यांच्या लग्नाच्या दुसऱ्या वाढदिवसानिमित्त सेलिब्रिटी शेफ हर्ष दीक्षित यांना एक खास जबाबदारी मिळाली होती, त्यांच्यासाठी एक वेगळा आणि अस्मरणीय पदार्थ तयार करण्याची. एका मुलाखतीत दीक्षित यांनी सांगितले की त्यांनी व्हिएतनामी पदार्थ बनवला होता, त्यामध्ये सापाचा वापर केला होता. पुढे ते म्हणाले, विराट आणि अनुष्कासाठी फो हा पदार्थ बनवला होता. हा पदार्थ सामान्यतः बीफ किंवा चिकनच्या मटणाचा रस्सा वापरून बनवला जातो, पण विराट आणि अनुष्का त्यावेळी पूर्णपणे ग्लुटेन फ्री आहारावर होते. त्यामुळे मी तांदळाच्या नूडल्ससह एक नवीन प्रयोग केला होता. व्हिएतनामी पदार्थामध्ये सापाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला गेला जातो. सापाची वाईन, सापाचे मांस देखील फोमध्ये असतात. विराट अनुष्का आधीच शाकाहारी, त्यांना सापाचे मांस कसे द्यावे? शेफने यात सर्पगंधाचा वापर केला, जो शेंगदाणे, नारळ, टोफू आणि कोथिंबीरीसह स्मोक्ड करून वाढला गेला. तसेच एनोकी मशरूम, सिंगाडा मिरची यासारखे फ्लेवर्स, लेमनग्रास, आलं रस्स्यासह वाढवण्यात आला. हे सर्व काही विराटच्या जीवनशैली आणि चवीला अनुरूप तयार केले गेले होते. दरम्यान क्रिकेट चाहत्यांमध्ये हा प्रश्नही उपस्थित होत आहे की विराट कोहली आणि रोहित शर्मा पन्नास षटकांच्या पुढील विश्वचषकापर्यंत भारतीय संघाचा भाग राहतील की नाही. येत्या काही महिन्यात भारताला ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्ध वनडे मालिका खेळायच्या आहेत. त्यानंतर जानेवारी ते जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत इंग्लंड आणि न्यूझीलंडमध्ये आणखी सहा वनडे सामने होतील. मात्र हे काही मर्यादित सामने दोन वर्षांनंतर होणाऱ्या विश्वचषकाच्या तयारीसाठी पुरेसे ठरतील का आणि कोहली रोहित केवळ एका फॉरमॅटवर आणि आयपीएलच्या जोरावर इतका काळ आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये टिकू शकतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.